नमस्कार मंडळी, आपण सर्व कसे आहात? बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासमोर उभी आहे. त्याचे एक खास कारण आहे, ते म्हणजे आमचे स्नेही गौरव आणि श्वेता वायकुळ यांना पुत्ररत्न झाले. तुम्हाला माहितीच आहे, मायरा म्हणजे परी ही दिदी झाली आहे. त्यांच्या घरी आम्ही त्यांना भेटायला जाणार आहोत. त्या बाळंतिणीसाठी आज मी पौष्टिक लाडू करणार आहे. चला तर ही रेसिपी पाहूया. पौष्टिक लाडवासाठी लागणारे हे साहित्य: काळा खजूर आहे, काळ्या मनुका, अक्रोड, खारीक, बदाम आणि काजूगर, खसखस, राजगिरा पीठ आणि तूप. आता मी खजुराची बी काढते आणि हे जे आहे हे घशाला लागतं, मूळचं जे आहे हे पहा, इथे ते काढून टाकायचं, नाहीतर ते घशाला लागतं. बी काढून टाकायची. लाल खजुराचाही करतात, पण काळा क खजूर जास्त पौष्टिक असतो म्हणून मी काळा खजूर घेतलाय. खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे जे ड्रायफ्रूट आहे ते सगळं एकत्रच भाजणार आहे आणि ते हल एक जास्त तूप लागत नाही याला, एक दोन चमचे तुपावर हे सगळं भाजणार आहे. हे सगळं एकत्रच भाजायचे आणि ते पण अगदी हलकंसं भाजायचे, फार नाही भाजायचे. तुपाशिवाय भाजलं तरी चालतं, पण हे बाळंतिणीसाठी न्यायचं आहे म्हणून मी ते तुपावर परतते. ड्रायफ्रूट हलकंसं भाजलेलं आहे, आता मी ते काढून घेते आणि याच्यावर खसखस भाजते. ही खसखस भाजते. खसखस भाजून झालेली आहे, काढते. खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हा खजूर पण तुपावर परतायचा आहे. भांड्यात दोन चमचे तूप टाकले, तर तुपावर हा खजूरही भाजून घेते. हलकासा भाजायचा आहे, फार कडक करायचा नाहीये.
त्याला स्मॅश करते म्हणजे लाडू करायला सोपं जाईल. खजूर चांगला स्मॅश झालेला आहे. आता मी सुका मेवा मिक्सरमध्ये वाटून घेते. ड्रायफ्रूटचं चांगलं मिश्रण करून घेतलेलं आहे. बारीक झालेला सुका मेवा मी या भांड्यात काढून घेते. बारीक झालेला सुका मेवा त्याच्यामध्ये स्मॅश झालेला हा खजूर मिसळणार आहे आणि चांगलं मिक्सअप करून घेणार आहे. खजूर ड्रायफ्रूटमध्ये चांगला मिक्स करून घेतला आहे. आता याच्यामध्ये हे राजगिरीचं पीठ आहे ते घालणार आहे. हे बांधणीसाठी आहे. राजगिराच्या पिठाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठही भाजून घेऊ शकता किंवा डाळीचं पीठ भाजून घेऊ शकता, पण राजगिरा हा पौष्टिक असतो म्हणून मी घेतला आणि मी बांधणीसाठी ते चांगलं. उपवासाला पण हे लाडू चालतात म्हणून राजगिऱ्याचं ला पीठ घेतलं आहे. खजुराची गोडी याच्यामध्ये येते, त्याच्यामुळे साखर किंवा गूळ घालायची काही आवश्यकता नाही. चांगलं मिक्सअप होण्यासाठी, चांगलं मळण्यासाठी मी तूप घालते. हे बघा, छान मळलेलं आहे. आता सहज याचे लाडू करू शकते, तुम्ही पाहू शकता. आणि हे लाडू या खसखसमध्ये घोळवायचे. छानपैकी पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. कधी एकदा बाळंतीला लेते असं मला झालं.
व्हिडिओ करताना
वा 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 वा, खूप छान, खूप छान.
तिने व्हिडिओ मध्ये बोलले श्वेताला कधी एकदा लाडू देते असं झालंय, असं व्हिडिओ मध्ये बोललेली आहे.
एकदम मस्त. हे पण पौष्टिक लाडू.
हे ते लाडू.
पौष्टिक
हा, पौष्टिक लाडू.
तर ह्याची जी काही रेसिपी आहे तुम्ही Aamche Kalangan या चॅनल वरती नक्कीच बघू शकता.
खाऊन बघ लगेच. ए, खाऊन बघ लगेच. खाऊन बघ एखादा. मग काय?
हे हो, खूप छान केलंय, खूप छान.
गोड अजिबात म्हणजे शुगर शुगर टाकलेली नाही अजिबात.
आम्ही टेस्ट घेऊन आलोय.
शुगर अजिबात नाही.
शुगर नाही टाकलेली.
नाही, काही नाही.
काय?
नाही.
ते वेगळं काय मग काल तर बघितलं काल श्वेता सांगितलं रिमार्क काय तो.
मायराला दे.
काय?
अर्धा अर्धा मायराला दे.
तुला काय आवडतं?
मायरा आज ना हिला खाऊ आणायचं
आज तुला खवळायचं हा गडबड झालाय पावसाच्या ह्याच्यात.
एकदम छान आहे.
सगळे पौष्टिक
तो खजूर आहे काय लाडू? एक मिनिट, लाडवाचं नाव काय काय म्हणतात त्याला?
पौष्टिक लाडू.
पण ते खजूर घातलेला.
खजुराचे.
खजुराचे लाडू.
खजूर आणि ड्रायफ्रूट.
आणि मायराला दे, काकूंना दे.
वा, वा, वा,
आमच्या मायराला द्या.
आणि इकडं गिफ्ट ओपन झालेलं आहे मायरा मॅडम कडून. दीदी गिफ्ट ओपन केलेलं आहे.
काय बघा काय आहे ते.
काय?
आहे, आहे, आहे. बोला ना.
तो मला पप्पी देईल भरपूर भरपूर. नाही, येणार येणार माझ्याकडे माझ्याकडे येणार. शंभर पप्पी देणार मला, शंभर हंड्रेड.
दीदीच ऐकणार तो.
हा हा हा, होय रे बाबा होय, घाबरलो मी.
त्याचा चेहरा हे करू नका.
नाही, म्हणून मी असं घेतलंय.
हे महत्वाचं आहे.
आले, हा, हा, बरोबर. आले काय करते लुटली? हा?
ही आयडियाची कल्पना भारी
What is this? What is this?
हा?
ही आयडियाची कल्पना भारी आहे.
हा, ये तो कोण?
प्रॉब्लेम अहो मला.
सिद्धेशच म्हणायचं.
सिद्धू.
नाही नाही, सिद्धेश.
बोलायचं सिद्धू सिद्धू बोलायचं.
सिद्धी म्हणत होता ना आतून सिद्धी.
तू सिद्धेश म्हणालास.
सिद्धी.
सिद्धेश.
ए, तू काय म्हणालीस पहिल्यांदा? सिद्धी.
सिद्धेश.
चिद्देत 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 चिद्देत.
हे भोवरा बघ कसं आहे केस.
त्याचं हेअरस्टाईलला काय आम्हाला जास्ती खर्च नाही, फक्त असं गोल फिरवायचं जा.
नाही, वाढते अजून तरी.
आहे, वाढते, वाढते.
हा?
भरपूर
बघतो
भरपूर होणार.
हो.
म्हणजे भोवरा असला असा असला की
हो.
आता तर हे असं एवढेच असणार.
वाढणार.
केस भरपूर होणार केस नंतर.
माझ्याकडेच बघतोय.
त्याला तशी बसवले मी. ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ए, ते बघ कसं छान गुटगुट ए,
असं करतो. घ्या आता, घ्या जरा.
चला, मी मी घेणार आहे.
घे, तू घेते.
काय करतो हे बघ,
खाली मान मानेखाली ठेवलं ना.
मानेखाली मानेखाली हात आहे.
आहे माटे का ते बघ.
असं असं करते ते.
सारे गम पदनिसा चाललंय.
जादू.
बोटं बिटं लांब आहेत.
अरे बोटा लांब आहे. अरे लाबाडी.
ए, इकडे कुठं गेलंस घेतलंस हे? इकडे ठेव. ये हे कात होतं ते असं करून.
ते बघ, बोटं दाखवतो, हे बघ.